मुंबई.
एकच लक्ष आहे की जोगेश्वरीचा माणूस, विशेष रूपेन आपला आरे कॉलनीच्या माणूसला खुशी मी कसा देऊ शकते. मी भरपूर प्रयत्न करते, मी भरपूर प्रयत्न करणार. माझ्याबरोबर रेखाताईसारखा नगरसेविका आहे, ते पण भरपूर आपला सहयोग करते. आपण सौभाग्यशाली आहे की मोदीजी थर्ड टाइम पंतप्रधान बनले, आपला रवींद्र वायकर साहेब सांसद बनले. सगळे मला मदत करणार और आपण आरेचा वैभव पुनर्स्थापित करायचा निर्णय घेतले आहे. माझा लक्ष आहे, लक्ष मला पूर्ण होणार, मला पूर्ण विश्वास आहे.
आणि जय भीम. तुम्हाला आत्ताच धर्मेंद्र ठाकूरनी सांगितलं की बऱ्याचशाच सुविधा आणि नागरिक सुविधा याच्याबद्दल त्यांचं नेहमीच सहकार्य असतं, त्यांची धडपड असते. तर त्या माध्यमातून त्यांनी गरजू लोकांना छत्री वाटप केलं. परंतु मी या ठिकाणी उपस्थित आहे म्हणजे मी इथली रहिवासी आहे. मी जरी नगरसेवक असले तर मी युनिट नंबर 31मध्ये राहते आणि त्यांनी मला आमंत्रण दिलं, त्याबद्दल मी सुद्धा त्यांचे आभार व्यक्त करते आणि त्यांनी चांगलं काम केलं त्याबद्दल मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि शुभेच्छा देते. जय भीम, जय महाराष्ट्र.
सन्माननीय धर्मेंद्रनाथ ठाकूर साहेबांनी पुन्हा एकदा माणुसकीचे नाते जपण्याचा अत्यंत महत्त्वाचा प्रयत्न केलेला आहे की आज आपणासही माहीत आहे की पावसाळा चालू झालेला आहे आणि तसंच आपल्या लोकांना छत्रीची खूप गरज असते, आवश्यकता असते. सन्माननीय धर्मेंद्रनाथ ठाकूर साहेब गेल्या लॉकडाऊनपासून अत्यंत लोकांची मदत करतात आणि खूप चांगलं कार्य करतात आणि आजही पुन्हा त्यांनी हजारो लोकांना छत्री वाटप करून अत्यंत महत्त्वाचं सहकार्य केलं. त्या सहकार्याबद्दल मी पुन्हा एकदा धर्मेंद्रनाथ ठाकूर साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आमच्या स्पेशल आरे टीमच्या वतीने व संपूर्ण नागरिकांच्या वतीने व आपल्या हातून असंच सहकार्य होत राहावे अशीच एक सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.